हॅलो,
हा बोला ना.
जय शिवराय दादा, काय चाललं?
काय नाही, नेमकं तर म्हणलं युट्यूबला लाईव्ह.
यूट्यूबला लाईव्ह होते का?
हम्म.
बर, काय म्हणतो हवामान अंदाज हे चार दिवस अजून?
काय काय आता चालू झालाय पाऊस. अंबड, घनसावंगी, परतूर, पाथरी इकडे चालू झाला आमच्याकडे. गेवराई पट्टा.
अच्छा,
हा.
संभाजीनगर
संभाजीनगर दक्षिण साईड लवकर घेणार आहे, म्हणजे अंबड मार्ग येणार पाऊस आहे का गंगापूरकडे तिकडे जाणार आहे आणि राहिलेले भाग संध्याकाळी घेणार आहे बारा एक वाजता.
आज रात्री?
हा, आणि तीन चार दिवस चांगला पाऊस आहे संभाजीनगरला, पहिल्यापेक्षा चार पट मोठा पाणी येईल.
अरे बापरे.
हम्म.
हम्म, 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 हम्म. किती दिवस राहील
नवरात्र.
नवरात्र पूर्ण?
हो.
आठ नऊ दिवस, एक दोन दिवस उघडाव तर देईल ना. कारण काय झालं आता, अं, फवारणी घ्यायची आहे आता याच्यावरती, पळ्यावरती, कपाशीवरती.
हम्म. हा हा हा.
त्यामुळे मग आता फवारणी बाकी होत्या, फवारणी घ्यायच्या आहे, त्यामुळं म्हटलं आता विचारून बघू एकदा.
अं, मिळेल चान्स तसा सोळाला थोडा मिळेल, सोळा सतराला.
सोळा सतराला का?
हो, मला फोन करा चौदा पंधराला फोन करा, पंधरा परवा दिवशी.
बर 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 बर. बाकी महाराष्ट्रभर आहे का आता हा पाऊस?
चालेल. हो हो, सोडलेल्या भागांना घेणार तो आता. आज रात्री पहा तुम्ही अहिल्यानगर ते भाग लय घेणार तो आज. आज अंबड पट्टा हे पाणी कमी होतं ना इकडे भाग गोलापंगी सर्कलला.
हम्म, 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 हम्म.
तिथे सध्या चालू आहे वावणी पाणी.
काय आलं आमच्या संभाजीनगरमध्ये आता काही ठिकाणी बाजरीच्या सोंगणी चालू आहे.
विषयच नाही आता, बाजरीच्या सोंगणी लय परेशान करणार आहे.
हो.
हम्म.
बर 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 बर.
चालतं, घेतो लाईव्ह मग या लाईव्हला.
चालेल चालेल चालेल.